मी आलेली आहे भुजच्या प्राग महलमध्ये आणि इथे मी काहीतरी वेगळं पाहिलेलं आहे. चला तुम्हाला दाखवते. या महालात कच्छच्या राजघराण्याच्या वस्तू, वेशभूषा आणि ऐतिहासिक वस्तू जतन करण्यात आलेल्या आहेत. जसं की हे मॅजिकल मिरर्स, इथे असे खूप सारे Mirror एका हॉलमध्ये लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक Mirror मध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीचा शेप वेगवेगळा पाहायला मिळतो. या गोष्टी आतापर्यंत मी फक्त फोनमध्ये पाहिलेल्या आहेत, पण हे Mirror मध्ये स्वतः समोरून करून मला खूप जास्त मजा येत होती. त्या काळात ह्या प्रकारचे Mirror कशासाठी होते त्याची कल्पना मलाही नाही, पण इथे मला खूप जास्त मजा आली हे सर्व पाहून. महालाच्या बाहेर इथे काही स्टॉल सुद्धा लागलेले, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कॉइन सुद्धा पाहायला मिळत होते. अगदी ब्रिटिश काळापासून असलेले पैसे सुद्धा इथे अवेलेबल होते आणि हे कॉइन मला 10 रुपयांपासून ते 400, 500 आणि 1000 रुपयांपर्यंत वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये कॉइन्स अवेलेबल होते. त्याशिवाय इथे खूप छान वेगवेगळी ज्वेलरी सुद्धा अवेलेबल होती आणि इथे शॉपिंग सुद्धा खूप जास्त अफोर्डेबल अमाऊंटमध्ये आपल्याला करायला मिळते, कारण की इथे कोणत्याही वस्तूचा जास्तीचा भाव लावला जात नाही. रन ऑफ कच्छ फिरून झाल्यावरती 2 तासांचा ट्रॅव्हल करून मी डायरेक्ट येऊन पोहोचली भुजमध्ये असलेल्या प्राग महालमध्ये. प्राग महालच्या अगदी बाजूला आयना Mahal आहे आणि त्याचं ओपन आणि क्लोजिंग होण्याचा एक टाइम आहे. चला तुम्हाला थोडी इथली कल्चरल म्युझिक ऐकवते.
देखा न भाई जो नहीं देखा, कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा.
रील आवडली तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.